नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी महत्त्वाची खुशखबर. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल किंवा नवीन नाव नोंदणी करायची असेल, रिन्युअल करायचं असेल किंवा क्लेम करायचा असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर कोणती आहे ती खुशखबर, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अगोदर आपण बांधकाम कामगाराची नोंदणी करण्यासाठी पैसे देऊन ती नोंदणी करून घेत होतो. आता कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. आता कोणत्याही एजंटकडे जाऊन पैसे मोजण्याची गरज नाही. तर आता प्रत्येक तालुक्यात कामगार सुविधा केंद्रे स्थापन करण्यात आली आहेत, जिथे तुम्हाला हे सर्व काम विनामूल्य करता येतील. कोणत्या ठिकाणी हे केंद्र आहेत आणि प्रक्रिया कशी असेल याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओतून मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत विविध योजना राबवल्या जात आहेत. शिष्यवृत्ती योजना, सेफ्टी किट योजना, गृहोपयोगी वस्तूंचा संच या आदी या योजनेचा लाभ एजंटच्या माध्यमातून घेतल्यामुळे अनेक लाभार्थ्यांना अनावश्यक खर्च करावा लागत होता. काही ठिकाणी बोगस लाभार्थी देखील याचा फायदा घेत होते. पण आता नवीन नोंदणी, रिन्युअल किंवा क्लेम करण्यासाठी तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन कामगार सुविधा केंद्रावर जावं लागेल. प्रत्येक तालुक्यात ही सुविधा उपलब्ध आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. ऑनलाईन प्रक्रिया ही फक्त या केंद्रामधूनच केली जाते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेर एजंटकडून काम करून घेऊ नका, कारण सरकारने ही प्रक्रिया पारदर्शक आणि विनामूल्य केली आहे. कामगार सुविधा केंद्राद्वारे ही सेवा देऊन एजंटद्वारे होणाऱ्या आर्थिक लूटमारला पूर्णविराम लावण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. ही प्रक्रिया पूर्णतः विनामूल्य असून लाभार्थ्यांसाठी अत्यंत सोयीस्कर आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.